जयसिंगपूर येथील ज्ञानगंगा हायस्कूलच्या मुलांनी माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीची मागणी केली. आमचा हत्ती आम्हाला परत द्या अशा विनंतीची मागणीची पत्रे येथील ज्ञानगंगा हायस्कूल व प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रपती द्रौपदी द्रौपदी मुर्मू यांना पाठवली आहेत. नांदणी तालुका शिरोळ येथील माधुरी हत्ती वनतारा गुजरात या ठिकाणी नेण्यात आल्यानंतर परिसरातील नागरिकांच्या मध्ये मोठी नाराजी पसरली आहे. हत्तीला परत आणण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत. याचाच भाग म्हणून येथील स्वर्गीय Shamrao Patil Yadravkar education and charitable trust संचलित ज्ञानगंगा हायस्कूल व प्राथमिक विद्यामंदिरच्या शालेय विद्यार्थ्यांनी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनाच पत्र लिहून या प्रकरणात आपण लक्ष घालावे अशी विनंती केली आहे. शाळेतील दुसरी ते दहावीच्या सर्वच विद्यार्थ्यांनी पोस्टकार्डवरती नांदणी मठातील माधुरी हत्तीविषयी आपल्या भावना व्यक्त करून ही पत्रे एकत्रित व आज पोस्ट कार्यालयात पाठवण्यात आली. दरम्यान संस्थेचे पदाधिकारी माजी नगराध्यक्ष सुनील पाटील मजलेकर, दिलीप चिकोडकर यांनी शाळेमध्ये घेतलेल्या या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात मुख्याध्यापक संजय चौरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर सर्वच विद्यार्थ्यांनी या पदाधिकाऱ्यांच्या समोर हत्तीला परत आणावे अशी मागणी केली व आपण लिहिलेली पत्रे या पदाधिकाऱ्यांच्याकडे सुपूर्द केली. समाजातील वेगवेगळ्या थरातून नांदणीचा हत्ती परत आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. शालेय विद्यार्थ्यांनी सुद्धा हत्ती परत मिळावा म्हणून एक छोटासा प्रयत्न केल्याचे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.